त्यासोबत आपण स्मार्ट सारखी योजना सुरू केली आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक गावामध्ये जी आपली प्राथमिक सोसायटी आहे या बहुउद्देशीय सोसा या सोसायटीला आपण बहुउद्देशीय सोसायटीमध्ये त्या ठिकाणी परिवर्तित करून तेरा प्रकारच्या योजना या सोसायटीला आपण देणार आहोत की ज्या योजनांच्या माध्यमातून ती सोसायटी बळकट होईल आणि ती सोसायटी त्या ठिकाणी ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये परिवर्तित होऊन एक प्रकारे शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव देण्याकरता बाजाराचं काम ही गावातली सोसायटीच करेल, अशा प्रकारचं आपण एक काम हातामध्ये घेतलंय. याच्याकरता देखील वर्ल्ड बँकेने आपल्याला मदत दिलेली आहे. यासोबत अन्न प्रक्रिया छोटे प्रकल्प याकरता देखील आता आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मदत करणं सुरू केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये अन्न प्रक्रियेचे छोटे प्रकल्प लागून त्या ठिकाणी जे काही आपलं वेस्टेज आहे ते वेस्टेज दूर व्हावं आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिक अशा प्रकारे त्याचा पैसा मिळावा असा आपला प्रयत्न आहे. आणि हे सगळं करत असताना माननीय प्रधानमंत्री महोदयांनी द्रोण दिदीचा जो कॉन्सेप्ट आणलाय, हळूहळू आपल्याला तो कॉन्सेप्ट लागू करायचा आहे. आता आम्ही ॲग्रीस्टॅक ही व्यवस्था आमच्या बावनकुळे साहेबांच्या या माध्यमातून त्या ठिकाणी महसूल विभागातनं सुरू केली आहे. याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीचं डिजिटायझेशन आम्ही करतो आहोत आणि हा शहाण्णव लाख शेतकऱ्यांचं झालेलं आहे, अजून वीस लाख शेतकऱ्यांचं करायचं आहे. त्यामुळे प्रत्येकाचं डिजिटायझेशन करून आता आपल्याला अनेक वेळा प्रश्न येतो की आपण ज्यावेळेस त्या ठिकाणी फेरफाराचा विषय असतो किंवा पंचनाम्याचा विषय असतो किंवा ई पीक पाहणीचा विषय असतो, प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना अडचणी होतात. आता या सगळ्या गोष्टी डिजिटल माध्यमातनं, सॅटेलाइटच्या माध्यमातनं, ड्रोनच्या माध्यमातनं त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यामुळे शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यायची असेल तरी देखील आमच्याकडे पंचनामे झाले नाही, पंचनामे चुकीचे झाले, आमच्याकडे कोणी आलंच नाही असं म्हणायला आता कुठे वावच राहणार नाही. अशा प्रकारे कम्प्लिटली डिजिटली आम्ही ते करतो आहोत. आणि हे करत असताना आपल्याला पुढच्या काळामध्ये गटशेतीकडे मोठ्या प्रमाणात जायचं आहे आणि गटशेतीसोबत नैसर्गिक शेतीकडे जायचं आहे. त्यामुळे गटशेती करता आणि नैसर्गिक शेती करता मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देऊन विषमुक्त शेती आणि विषमुक्त शेती करताना त्या शेतीमध्ये आपली उत्पादकता वाढली पाहिजे या दृष्टीनं वेगवेगळे प्रयोग हे आपण पुढच्या काळामध्ये करणार आहोत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये गुंतवणूक करायची. आज आपल्याला माहिती आहे की मोदीजींनी आपल्याला सहा हजार रुपये देणं सुरू केलं तर आपणही राज्याकडनं सहा हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याची सुरुवात केली. पण शेतीमध्ये रिलीफ आणि रिहॅबिलिटेशन पेक्षा गुंतवणूक वाढली पाहिजे. गुंतवणूक जर वाढली तरच शेती फायद्याची होईल आणि म्हणून ही गुंतवणूक वाढवण्याच्या दृष्टीनं एक मोठा कार्यक्रम आपण राबवलेला आहे.
की ज्यातनं शेतकऱ्यांना अधिकारिता देऊन शेतकऱ्याची गुंतवणुकीची कॅपॅसिटी वाढवून शेतकऱ्याच्या शेतीत गुंतवणूक करून आणि शेती ही फायद्याची झाली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे. मला विश्वास आहे येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या ज्या वेगवेगळ्या योजना आम्ही हातामध्ये घेतल्या आहेत या योजना निश्चितपणे यशस्वी होतील आणि माझ्या विदर्भातला शेतकरी जो अन्यायग्रस्त आहे, जो आत्महत्याग्रस्त आहे, जो खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गरीब आहे, त्या शेतकऱ्याच्या जीवनामध्येही एक मोठं परिवर्तन आम्ही घडवून दाखवू हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि हे परिवर्तन घडवण्याकरता आपलं प्रेम आणि आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा. जाता आता आमच्या प्रतापदादांनी धामकची आठवण करून दिली आहे. धामकचं जे मॉडेल पुनर्वसन आहे ते निश्चितपणे केलं जाईल. प्रतापदादा, तुम्ही सांगितलं झालं नाही असं कधीच झालं नाही. खरं म्हणजे तुम्हाला माहिती असेल, मी धामकचं पुनर्वसन मंजूर केलं होतं, मध्यंतरी कोणी थांबवलं तुम्हाला माहिती आहे, पण तुम्ही पुन्हा निवडून आले, त्यामुळे आता धामकचं पुनर्वसन होत आहे, त्यामुळे ते निश्चितपणे आपण करू. मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, मृदू संधारण विभागाचंही अशाच प्रकारच्या जमिनी या विकत घेण्यात आल्या आणि अनावधानाने त्याचा उल्लेख हा आपल्या जी आर मध्ये झालेला नाही, दादांनी लक्षात आणून दिलं. पुढच्या आठ दिवसामध्ये गिरीश भाऊ हा जी आर आपण काढू आणि मृदू संधारण विभागाच्याही आपल्या शेतकऱ्यांना निश्चितपणे या संदर्भात जी काही मदत आपल्याला करायची आहे ती मदत आपण करणार आहोत. खरं म्हणजे प्रकल्पग्रस्तांचं आपण महामंडळ देखील काढलंय. आता त्या महामंडळाला मोठं भाग भांडवल देऊन प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना त्या ठिकाणी उद्योगधंद्याकरता कर्ज कसं देता येईल बिनव्याजी, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे की त्यातनं तेही कशा प्रकारे आपल्या पायावर उभे राहू शकतील. एक अजून मुद्दा आपण मांडलेला आहे की पाच टक्क्याची अट ही पंधरा टक्क्यापर्यंत न्यावी. मी जरूर आपल्याला सांगतो, मी पडताळून पाहिल. आज मला त्याची कायदेशीर बाजू माहित नाही, त्यामुळे मला घोषणा करता येत नाही, पण हे जे काही वाढवता येणं शक्य असेल ते आपण वाढवण्याचा प्रयत्न करू. कारण खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात प्रकल्पग्रस्तांची यादी वाढतीये आणि त्या संदर्भात आपल्याला त्यांना कुठेतरी काम देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मध्यंतरी आमच्या संजूभाऊ कुटेंनी देखील काही प्रकल्पग्रस्तांना कशा प्रकारे आपण ऍडजस्ट करू शकू आणि जास्तीत जास्त नोकरीमध्ये कसं सामावून घेऊ शकू या संदर्भात काही विषय माझ्याकडे मांडले होते, त्याही संदर्भातला आपला आमचा अभ्यास चाललेला आहे. मी आज या निमित्ताने आपल्याला एवढंच सांगतो, शेतकरी असतील किंवा प्रकल्पग्रस्त असतील, आज तर आम्ही जमिनी अक्वायर तर आपल्याला कराव्या लागतात, कधी सिंचनाकरता कराव्या लागतात, कधी रस्त्याकरता कराव्या लागतात, पण मी मुख्यमंत्री असताना कायदाच असा केला आहे की कुठलंही सरकार आलं तरी आता कमी पैशामध्ये ऍक्विजिशन करूच शकत नाही, त्याला योग्य मोबदला हा द्यावाच लागेल. आणि आज परिस्थिती अशी आहे की आम्ही आता ज्यावेळी एखादी ॲक्विजिशनची घोषणा करतो तर बावनकुळे साहेब त्याचे साक्षीदार आहे की आता शेतकरी आमच्याकडे येतात की भाऊ रस्ता आमच्याही जमिनीतनं घेऊन जा, कारण इतके पैसे आम्ही टॅक्स फ्री पैसा देतो, इतका पैसा आम्ही देतो की शेतकरी म्हणतात भाऊ आमच्याही जमिनीतनं आता तुम्ही त्या ठिकाणी रस्ता घेऊन जा. दोनच गोष्टी या निमित्ताने सांगणार आहे. अनेक वेळा माझ्या लक्षात येतं की आम्ही ॲक्विजिशनची घोषणा केली, शेतकऱ्यांचं बिचाऱ्यांचं लक्ष नसतं आणि कोणीतरी धन्ना सेठ येतो आणि त्या शेतकऱ्यांकडनं जमिनी विकत घेतो आणि त्यानंतर चार पट पाच पट पैसे तेही टॅक्स फ्री तो त्या जमिनीवर कमावतो. त्यामुळे लक्षात असू द्या, ज्या ठिकाणी ॲक्विजिशन आहे त्या ठिकाणी कृपया जमिनी विकू नका. जमिनी विकण्याचं आणि कोणी घेत असेल तर एकदा पता करून घ्या की अचानक एवढी जमीन हा घेण्याकरता का आलेला आहे. कारण आमची इच्छा आहे की दोन पैसे जर जास्त मिळणार असतील तर ते शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत, ते व्यवसाय करणाऱ्यांना मिळणं हे काही योग्य नाही आहे. त्यामुळे या दृष्टीने देखील आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट मी आपल्याला सांगतो, या प्रकल्प म्हणजे सहा ते तेरातला शेवटचा शेतकरी जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही योजना बंद होऊ देणार नाही. हे याकरता सांगतोय की कोणीही फसवणूक करायला आलं तर त्याला बळी पडू नका. आता याच्यामध्ये वेगवेगळ्या काळात पैसे का मिळतात, कारण त्या त्या प्रकल्पाला ते पैसे आम्हाला द्यावे लागतात आणि मग त्यांच्या खात्यातनं तुमच्या खात्यामध्ये ते वर्ग होतात. ज्या प्रकल्पाकरता ती जमीन गेली आहे त्यामुळे त्याला कुठल्या प्रकल्पाला आधी पैसे मिळतात, कोणाला नंतर मिळतात. सगळ्यांना आम्ही आता येत्या काळामध्ये पैसे देऊन टाकणार आहे. काही तुम्हाला फार काळ वाट पाहावी लागणार नाही. पण कोणाला आज मिळतील तर कोणाला सात दिवसांनी मिळतील, कोणाला पंधरा दिवसांनी मिळतील. त्यामुळे कोणी येऊन जर तुम्हाला सांगितलं तुझं नावच नाही आहे, तुझं काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला जर एकाची कोणाची अडचण असेल, आमचे सगळे मंत्री आमदार या ठिकाणी बसल्यात, त्यांच्यापर्यंत जा, त्यांना सांगा की माझं नाव सापडत नाहीये, ही माझी जमीन आहे, हे माझे कागद आहे, त्याचा पाठपुरावा करून त्यालाही पैसे मिळवून देण्याची जबाबदारी आमची आहे. पण कोणत्याही दलालाच्या भानगडीत या ठिकाणी पडू नका.